आम्ही पोहोचलो आता इंदोरला. Tea break. हा सीन बघा, हा सीन काय, उज्जैन मध्ये प्रवेश केलेला आहे. जय महाकाल. फुल एकदम कुल्लड दूध.
काळा देऊ का तू? ते राजपूत वगैरे असतात.
मध्य प्रदेशचे लोकल मार्केट बघा. इथं पब्लिक लय डेंजर आहे. इथं कुठं पण रस्त्याच्या मध्ये आडझोड गाड्या लावून जातात. ह्यो बघा, ह्यो बघा, पब्लिक लय डेंजर आहे इथली. खतरनाक पब्लिक आहे, खतरनाक. तो रायडर आहे समोर, जे 15,000 किलोमीटर झालेत. हे अशी असते रायडर कम्युनिटी. मस्त वाटतं. माझ्यासोबत फर्स्ट टाइम झाला असं फुल रायडर लोकांनी थंब वगैरे एकदम काम 25. त्याची हिमालय नाही, त्याचा बाबू कसला गोनपाट भरलाय. बाबा वा बाबा, लय लांबून आलाय ह्यो, लय लांबून आलाय तो. बाबा वा. <coughs> ए काय दिसतंय हे? दिसत होतं काय? नाही, काय नाही माहिती. त्यांची 15,000 किलोमीटर रनिंग झाली. बाबा बाबा, 15,000. आमच्या इथंच लवडे लागले. सॉरी, इथं बीप करावं लागल. आमचे एल लागलेत तर 600 किलोमीटरलाच. मस्त वाटतं यार. मगाशी बोलायचं राहिलं, माझ्यासोबत फर्स्ट टाइम झाला असं. फुल रायडर लोक आले, विचारलं कुठला आहे, काय, कुठं चालले वगैरे वगैरे. थंब दाखवला असा, बी सेफ, हॅपी जर्नी. मस्त वाटतं. लय भारी, लय भारी, लय भारी. फर्स्ट टाइम हुआ अपने साथ बिडू, एकदम भारी, लय भारी. ही आपली नर्मदा नदी. आता पाणी नाही, नदी नदी असते.
पाणी स्वच्छ आहे हा, पण हे बघ, घाण नाही कुठं, कॉर्नरला पण घाण नाही, मधी पण घाण नाही, कुठंच नाही. 98, 2 तास, 7, 7:15ला पोहोचू असं दाखवतंय. आता तिथलं हॉटेलचं तर आहे आमच्याकडं, म्हणजे आम्ही जेव्हा ट्रेनने आलो होतो आम्ही उज्जैनला, तेव्हा ओंकारेश्वर नव्हतं केलं, तर तिथलं हॉटेलचं कार्ड मी घेऊन ठेवलं होतं, तर ते कार्ड आज उपयोगी आले. तर त्या कार्डच्या ॲड्रेसवरती चाललोय आम्ही आणि डायरेक्ट त्याच हॉटेलवरती जाऊ, तिथंच बघू रूम्स वगैरे अवेलेबल आहे का ना. ते जे हॉटेल आहे ना, जे मेन मंदिर आहे ना उज्जैनचं ज्योतिर्लिंग, एक्झॅक्ट त्याच्या मागच्या गल्लीमध्येच आहे. चालत चालत जाऊ शकतो, चालत. त्यामुळे मग आम्ही तिथंच चाललोय. कसं जवळच्या जवळ पडेल, गाड्या बिड्या घेऊन जायची गरज नाही. तर बाकी तिथं पोहोचल्यावरती बघू काय प्लॅन आहे, काय कसं करायचंय. तो बघ कसा बसलाय, गाडी चालवतोय काय तो? नाही नाही, गाडी चालवतोय काय.
नाही. कसे पण राहतात रे, कसे पण.
आम्ही पोहोचलो आता इंदोरला. Tea break. झोप यायला लागले, झोप. KTM करो बाबा, तू पण आहे.
बाबा तो शूज माझ्या पायावर दिलास ना, माझा जीव जाईल माहितीये का, अर्धा अर्धा जीव जाईल माझा.
आई शपथ.
मी बोलीन दोघांपैकी एक गाडी लाव इथे, मी मागे बसून येतो.
तुझीच लावू.
हा मग काय, मला काय प्रॉब्लेम नाहीये, फक्त येताना इथून पण
पेट्रोल किती आहे बघा, नाही तर दाखवल तिथे.
चला जाऊ, चला हा
निघूयात.
तिथून लाईट मारून.
बघा हे रोड नुसते आड झोड चालवतात कसे पण, इकडून तिकडं घास घुस घास घुस.
अरे पळत एवढा हसायला येत होता ना की तडकलाच चालवत होते.
थर्ड क्लास नाही, घोस्ट रायडर आहे ते लोक.
पण समजूतदार आहेत.
त्याच्यावरून
आता तोच जर मागे ट्रकवाला होता, त्याने कसली घाण काढली असती त्याची.
हा.
अरे
अरे समजूतदारपणा नाही हा, इथं ड्रायव्हिंगच अशी आहे तर कोण कोणाला बोलतच नाही, कारण तुझी ड्रायव्हिंग तशी आहे ना, ती माझी पण तशीच आहे. मग तू जर मला कट मारून गेला ना, मी तुला काहीच बोलू शकत नाही, कारण मी पण तसंच चालवतो, मी पण दुसऱ्यांना कट मारून जातो.
मग
तसंच आपल्याकडे असं पाहिलं होतं.
असंच नाही तो, हा असंच
आपल्याकडे पुन्हा सांगू
तुला तेच बोलतोय ना,
नाही तो.
जावा.
आपल्या इथं भेंडी कट मारून गेला ना कोण, त्याला पुढे जाऊन थांबून मारतील.
तुला तेच बोलतोय आता. हे बघ आपल्याला, मी तुला तेच बोलतोय ना, आता आपल्याला एवढ्या कोणी कोणी दाबलं वगैरे हे ते,
हा
काहीच नाही. आता मी किती जणांना दाबला?
आता मी पण दाबला, मी पण तेच बोलतो, घाटात दाबला.
मी दोन जणांना दाबला, स्विफ्टवाला आणि फॉर्च्युनरवाल्याला दाबला. मी फॉर्च्युनरवाल्याला दाबला.
फॉर्च्युनर वाल्याला, मी पण फॉर्च्युनर वाल्याला.
बाईक मला वाटलं आता घेतला, मला घेतला आणि एमपीच्या काय या तिथल्या लोकलचे मुलं घेतला. मी हळू आरामात मी हळूहळू झालो. काय नाही भाई गेला, काय नाही गेला.
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
आई शपथ बोललो भारी.
अरे इथं ड्रायव्हिंगच तशी तर कोण कोणला बोलतच नाही.
तेच पनवेलला फॉर्च्युनर वाला असता, घे साईडला साईडला घे.
आडवी लावली असती, डायरेक्ट उतरून कान पडवला असता.
हा सीन बघा, हा सीन काय आहे? हा MP मध्येच होऊ शकतो फक्त. तर गाडी हा चालवतोय का दुसरा कोण चालवतोय?
इस दुनिया का राजा हूँ मैं, तो पापा हूँ, बाबा इस दुनिया का बाबा।
इथली घरं बघा, गाव आहे हे. कोणतं गाव आहे? आगे हायस्कूल है, हतुनिया, जेतपुरा, बरलाई. मस्त एरिया, म्हणजे काय जास्त झंपक झुंपक नाही. हे बघा, हतुनिया, सिहाना. गावांची नावं पण लय वेगळी वेगळी तिथं, म्हणजे एकदम डेंजर. असली नावं भेटणारच नाहीत कुठं. वरती मंदिर आहे, नाव पण नाही लिहिलं. मस्त वाटतंय, चिल लाईफ. घुमो फिरो ऐश करो मित्रो, वरना सब जगह कैश करो मित्रों. लोन भरो, उसका EMI भरो, कर्जा भरो, सेविंग करो और मर जाओ. फिर आपके सेविंग के ऊपर आपके बच्चे उड़ी मारेंगे. हे काय नव्हतं, असंच होतं. तुम्हाला काय करायचं ते करा, मला काय करायचंय, मी माझा चिल करतोय. काम 25. महामृत्युंजय द्वार, महामृत्युंजय द्वार पार केलेलं आपण आणि आपण महाकाल की नगरी उज्जैनमध्ये प्रवेश केलेला आहे. आता वाजलेत 7:50. अजून 4 किलोमीटरवरती आपलं हॉटेल आहे आणि त्या हॉटेलच्या मागच 1 किलोमीटरच्या पण आतमध्ये अंतरावरती मंदिर आहे.
आलो एकदाच, पोचलो, बरं वाटतंय आता. आता डायरेक्ट हॉटेलवरती जायचं पहिले. आता हॉटेलचा रेट तेव्हा तर वेगळा होता, आता काय माहित कसं आहे काय आहे, तिथं जाऊन विचारायचं रेट वगैरे काय ते बघू. मग रूम बुक करून सामान टाकायचं, फ्रेश व्हायचं मस्त, शॉर्ट्स वगैरे घालायच्या, टी शर्ट वगैरे घालायचं, एकदम रिलॅक्स व्हायचं आणि तिथला लोकल एरिया एक्सप्लोअर करू. आलो एकदाच हॉटेलवरती. बाबा बाबा रे बाबा, दीनानाथ मेरा दीनानाथ मेरा दीना. तो कुठे आहे? फोन लाव त्याला. आपण इकडून आलो होतो,
काय?
आपण इकडून आलो होतो.
हा.
त्याला फोन लाव, कुठं गेलं बघ, नाही तर मागं जाऊन बघ. थांब, त्याचा झाला. हॅलो,
अरे कुठं गेला?
अरे थांब, जिथं आहे तिथं थांब, जा रे त्याला घेऊन ये, जिथं आहे तिथंच थांब. दुर्ग्या येतोय बघ, दुर्ग्याला फोन कर. हॅलो,
हो चालेल चालेल.
हा हा, तीन जने,
मिल जाएगा ना? AC non AC?
Non AC. क्या रेट चालू है अभी?
कब तक रुकना है?
आज क्या तारीख है?
आज 9 तारीख है।
9, कल का पूरा दिन,
परसों सुबह।
परसों सुबह 4-5 बजे
2 डेज। ओके, परसों मॉर्निंग में।
मैं पहुंच जाऊंगा।
मॉर्निंग, 4-5 बजे, 5 बजे निकल जाएंगे.
नहीं, 8 बजे तक का चेकआउट है।
हाँ, ये घर पे रहती ना
अच्छा,
2 डेज रहे।
कभी भी वो करवा ली
24 घंटे का रहता है? 24 घंटे का रहता है तो कैसे?
लगवा दिया।
आप कभी भी लेते हैं,
हाँ
उसमें अपन वो पहले कल साफ करना पड़ेगी ऐसे सब।
अगले दिन सुबह 8 बजे चेकआउट रहता है। अभी आपने लिया,
अभी वो
हाँ हाँ
कल सुबह 8 बजे एक दिन,
दिन में फ्री बैठेंगे तो साफ
हाँ.
परसों सुबह 8 बजे 2 दिन हो गए।
करवा के उसमें अपन वो पुट्टियाँ एमसील देख लेंगे भर के एक बार, दोनों पुट्टी भर दो तो अच्छा है।
अच्छा अच्छा, ऐसे रहता है क्या? तो क्या रेट चालू है?
पुट्टी एक बार कोई पुट्टी क्या है वो नहीं करेगी, थोड़े की इतनी जल्दी नहीं आसानी।
देख लीजिए, आइए देख लीजिए।
ठीक है ठीक। हेलो हाँ
अरे तो कार्ड कुठे गेला?
चलो
ले लो।
304 404 की चाबी मेरे पास है भैया।
हम लोग आए थे पहले, देखो आपका ही कार्ड है, ये आपका ही है ना?
हाँ हाँ हाँ, ये यहीं का है।
हम्म.
आपको कार्ड दिखा दूंगा। अमित भैया वही बैठे हैं नीचे।
तब भी से कितना, 3 साल हो गया इधर ही आए थे, महाराष्ट्र से.
अच्छा अच्छा, कहाँ महाराष्ट्र से आए? ये है, और कूलर वाला चाहिए तो इसके ऊपर।
नहीं चलेगा, डबल बेड वाला नहीं है?
ये डबल वाली तो है।
नहीं मतलब ऐसा अलग अलग.
अलग अलग नहीं, अलग अलग अलग।
हाँ ठीक है, चलेगा. इसका क्या, 2 दिन का क्या चार्ज करोगे?
इसका एक दिन का 1000 रुपये,
एक दिन का 1000.
2 दिन का 2000। और ऊपर वाला करेंगे तो उसमें 200 रुपये डिस्काउंट हो जाएगा।
ऊपर वाले में क्या है?
कुछ नहीं, बस एक फ्लोर का अंतर है।
अच्छा अच्छा,
हाँ, वो 1800 रुपये में हो जाएगा। हाँ, दिखाऊं क्या वो वाला भी?
सेम ही रहेगा ना?
सेम है बिल्कुल।
खाली एक माला ऊपर चढ़ने के लिए दिक्कत होगा करके 200 रुपये डिस्काउंट.
वाला ऊपर है, एक वाला ऊपर है, प्लस उसमें फायदा ये है कि कूलर भी लगा।
<laughs> हाँ उसमें
हाँ,
नहीं, कूलर का ठीक है. रुको, बाकी लोग को आने तो पूछते.
भैया ये भी दिखा देना भले खुला है
हाँ,
क्या भैया? भैया
1000 रुपये बोलतात एका दिवसाचे, 2 दिवसाचे 2000.
बताइए, नहीं तो वो दूसरे लोग आ रहे हैं।
हा एक मिनिट हा.
अरे 5 मिनिट की बात है सर, बताइए लंबा कहाँ है, कहाँ है?
काय करायचं?
काय बोलताय?
1000 रुपये एका दिवसाचे, 2 दिवस लागतील आपल्याला. 8चा चेकआउट आहे ना, आता घेतलं तर उद्या सकाळी 8चा चेकआउट एक दिवस आणि परवा 8चा चेकआउट 2 दिवस.
हा. हा. अरे बापरे.
8चा चेकआउटचा टायमिंग त्यांचा, 24 तासाचा नाही. जेव्हा घेतो ना त्याच्यानंतर तुला 8ला चेकआउट करायचा, असा एक दिवस.
समजलं मला ते.
हा,
तिथे ती 30 कमी नाही.
1000 रुपये, 1000 रुपये बोलतात एका दिवसाचे. आणि एकदम लास्ट फ्लोअरला एक आहे, त्याच्यामध्ये 200 रुपये डिस्काउंट देतो बोलतात. फक्त एवढंच की एक फ्लोअर वरती 3 माळे चढत जावं लागेल.
हा, पण मी ते मरू रे.
हा.
1500 मध्ये कर ना. होऊन त्याला 1500 मध्ये.
1500 मध्ये?
हा, पहिलं 1200.
हाँ भैया,
1500 में होगा क्या?
ऊपर वाला
नहीं, उसमें कर दो ना, नहीं चाहिए कूलर का इतना कोई ये नहीं है.
नहीं, अभी चलो 2 दिन हो रहे ना भाई साहब, इसको चलो आपको मैं 1800 में दे दूंगा 2 दिन का बस.
किसमें?
ये नीचे वाला ही जो दिखाया था.
एसी नहीं चलेगा उसमें ना? नॉन एसी लगेगा।
नहीं, नॉन एसी भाई.
नॉन एसी चाहिए. 1500 में कर दो ना लास्ट.
त्यांना कार्ड दाखव ना.
दाखवलं ना.
1800 रुपये दे देना एसी के आप बस, ऊपर भी नहीं चढ़ना पड़ेगा और 200 का आपको ये डिस्काउंट मिल जाएगा.
ऊपर भी नहीं चढ़ना।
किधर किधर का?
जो दिखा
जो अभी दिखाया मैंने आपको 304 वही दे देंगे आपको.
हाँ.
तो 2000 बताया था ना, वो 1800 कर दियो।
जिसके 2000 बताया था ना, वो 1800 में दे दूंगा.
1800 मध्ये एसी लावून देतात.
हा, ठीक आहे, चालेल.
हा.
आधार दे दो आपके तीनों भी.
तीनों के भी.
हाँ.
फैमिली को आप शिफ्ट कर दीजिए, गाड़ी ला दीजिए वो तीनों के।
काय?
हा, चलना होता यार,
चल.
जा तू निघ.
जाएगा तो फिर जा
ते हेल्मेट बिल्मेट घेऊन जा, मग आम्ही बॅग आणतो.
आलो आलो, जा तेवढं घेऊन जा.
एक हेल्मेट घाल, एक हेल्मेट हातात नाही, येऊच नको ना परत. ए बाबा थांब, उडवशील मला. तुझी टाक याच्यावरती तुझी.
ऊपर चलेगा तो फोर्थ फ्लोर।
चल मग मी हेल्मेट घेऊन.
वो एक गाड़ी बाद में जाते ना हमको ना।
आईडी दे दीजिएगा, ये देना बेटा.
हा हा. सरक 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 सरक. हा हा, आई ग.
वरती ठेवतो, वरती ठेव. खाली ठेव तुझ्या हातातलं.
पोचलो एकदाच बाबा, वाट लागली रे.
ते त्या रस्त्याने कसले ते पक्षी उडत हे बघ ना.
कसले पक्षी?
पाखरं रे, पाखरं रे.
हा, म्हणून मी वायझर बंदच ठेवला होता बाबा, टेन्शनच नाही मागताय.
अरे कसला जोरात येऊन लागला माहिती आहे का?
पोचलो उज्जैन.
दरवाजा.
जय महाकाल.
आम्ही जेवायला आलेलो. हे बघा इथं श्री श्री चिंतामण भोजनालय. अजिबात येऊ नका इथं. <laughs> अरे अजिबात येऊ नका बोललो तिथं.
काय बोलतो? चुकून जाऊ पण नका, काहीच नाही जरा.
आम्ही सुक्या रोट्या खाल्ल्या, सुक्या
चहा प्यायला नका जाऊ,
सुक्या रोट्या खाल्ल्या आम्ही, एकदम third class quality, third class.
चहा प्यायला पण नका जाऊ,
चहा पण पिऊ नका तिथं, खरी गोष्ट आहे.
चहा प्यायला पण नका जाऊ.
सगळी वाट लावली यार त्याने, वाट लावली सगळी, माहिती आहे? सगळी भूकमोड करून टाकली. इथं समोरच मंदिर आहे इथं, आणि ही जी लाईन आहे ना याच्या मागे आमचं हॉटेल आहे. हॉटेलचे डिटेल्स पण मी टाकेन डिस्क्रिप्शन मध्ये. Description bro, YouTuber. अरे कसला पराठा कसला काय ग बस.
130 मध्ये अनलिमिटेड भोजन.
ते मग ते ना आपणा स्वीट्स, तिथं आम्ही लस्सी पिलेली.
आपण पुढं का नाही आलो?
हा
तिथंच काय जेवलो आपण? पुढं का नाही आलो? आता मला वाटतं इथं थोडीशी तरी म्हणजे टेस्ट आहे. बघ ना कसले आले तिकडे त्या दुकानामध्ये, हॉटेलमध्ये कोण एवढे नाही.
खायला लागल आता.
गुलाबजाम
हाँ
काळा देऊ का तुला?
फुल एकदम फुल दूध.
मुंजा नाही बघितलास ना, म्हणून तुला गुलाबजामुन माहिती नाही.
हाँ।
गरम असतं काय?
हा नाही गुलाबजाम तू पण नाही मुंजा बघितलाय ना?
हा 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 म्हणजे नाही.
जाऊ दे, तुम्हाला बोलून फायदा नाही.
तू पण नाही मुंजा बघितला, मुंजा बघायला पब्लिक गेलेली.
हा त्याचं काय तरी आहे ना. नाही हा, गेलेली पब्लिक.
वो दारू पीने की बात करी है। मैंने उससे पूछा तो क्या कि मैंने तो फोन लगाया ही नहीं।
असा खर्रा टाकला बघ.
मैंने।
पहिलं तूच नाही ग.
बघितलं ते राजपूत वगैरे असतात तसे.
हा
मारवाडी ना.
चना बाय, चना बाय.
आरती केली आम्ही इथूनच बाहेरूनच. कुठलं मंदिर आहे तिथं काय आलं?
इकडे आला, त्याच्या मागून मी इकडे आलो.
बोलू ना, आम्ही गेलो, आम्ही आरतीला गेलो होतो.
त्याला बोललं त्याचे पैसे नाही पेड गेले, आपण पिऊन इकडे आलोय. चनाबाई मागून आलाय.
आरती केली बाहेरूनच, संध्याकाळची आरती,
नाही मस्त मस्त, एक नंबर.
मेन आरती उद्या.